FZ दुचाकीवरती आलेल्या दोन भामट्यांनी दोन वयोवृद्ध पती पत्नीला सोन्याच्या दागिन्यांचे पॉलिश करून चमकवून देतो असं सांगून सुमारे 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने पळवून नेलेत. ही घटना राहुरी शहरामधील बारागाव नांदूर परिसरामध्ये 4 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. FZ दुचाकीवरती आलेल्या दोन भामट्यांनी दोन वयोवृद्ध पती पत्नीला सोन्याच्या दागिन्यांना पॉलिश करून चमकवून देतो असं सांगून सुमारे 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने पळवून नेलेत. ही घटना राहुरी शहरामधील बारागाव नांदूर रोड परिसरामध्ये ही घटना राहुरी शहरामधील बारागाव नांदूर रोड परिसरामध्ये 4 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. राहुरी शहरामधील बारागाव नांदूर रोड परिसरामधील आतारमळा इथे शफीक इब्राहिम आतार हे राहतात. 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान शफीक आतार आणि त्यांच्या पत्नी या घराच्या ओट्यावरती बसले होते. त्यावेळी दोन भामटे FZ या दुचाकीवरती आले. त्यांनी आतार दाम्पत्याला म्हटलं की आम्ही सोन्याच्या दागिन्यांना पॉलिश करून चमकवून देतो. यावेळी आतार दाम्पत्यांनी त्यांच्या घरामधील कानामधील झुबे आणि गळ्यामधील पत्ता असे सुमारे 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने त्या भामट्यांच्या हातामध्ये दिले. भामट्यांनी दागिन्याला निरमा पावडरनं घासून एका छोट्या डब्यामध्ये पाण्यामध्ये बुडवून हलवलं आणि हातचलाखी करून डब्यामधील दागिने काढून घेत मोकळा डबा आतार दाम्पत्याच्या हातामध्ये देऊन दुचाकीवरनं ते पसार झालेत. दागिने गायब झाल्याचं लक्षात येताच दाम्पत्याने आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत भामटे पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राहुल यादव, नदीम शेख, सचिन ताजने आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पथकानं परिसरामधील CCTV कॅमेरे तपासले आहेत. यावेळी एका कॅमेऱ्यामध्ये दोन भामटे दुचाकीवरती पसार होताना दिसून आलेत. पोलीस पथकाकडनं त्यांचा शोध सुरू आहे. मात्र भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
तुम्हारा नाम?
शफीक अख्तर.
क्या हो गया था?
वो दो जने आए, बोले सोना साफ करके देते.
हाँ.
वो तो ऐसा बर्तन वर्तन साफ करने का बताए, बर्तन साफ करे.
हाँ.
और उसके बाद में उन्होंने क्या करे, बोले वो दूसरा एक लिक्विड दिए, लिक्विड में पाउडर दिए, पाउडर में बोले वो पाउडर में वो ऐसे मिक्स करे, साफ करे उसको थोड़ा.
हाँ.
और बाद में फिर बाद में वो डब्बे में डालो बोले, टिफिन पक्के ढक्कन वाले, उसके अंदर वो डाले और ऐसे एक स्टोन बोल पत्थर के जैसा फिराए उसमें, बोले आज बोले उंगली उंगली मत डालो, गैस पे रखो। इतना करें, बाद में 10 मिनट 15 मिनट के बाद देखो बोले। हमने 10 मिनट में बाद में देखे तो कुछ ही नहीं उसमें, सोना सब गायब हो गया.
सुनाच नाही.
किसमें रखे थे?
वो डब्बा था एक टिफिन.
कहाँ है वो डब्बा, दिखाओ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.